बुधवार दिनांक 19/2/2025 फेब्रुवारी रोजी टेंभुर्णी येथील नरसिंह प्रतिष्ठान, नरसिंह नगर, टेंभुर्णी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी नरसिंह प्रतिष्ठान टेंभुर्णी यांच्या वतीने शिवजयंती निमित्त सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, प्रशासकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी पुरस्कर्ते श्री ऋषिकेश मोहन बोबडे यांना व्यसनमुक्तीसाठी केलेल्या कार्याबद्दल आदर्श समाजसेवक पुरस्कार, कुमारी साक्षी गणेश पलंगे यांना मुंबई पोलीस दलात भरती झाल्याबद्दल स्वप्नपूर्ती हा पुरस्कार, श्री कुंदन चांगदेव लोंढे यांना मुक्या प्राण्यांसाठी केलेल्या कार्याबद्दल श्वानप्रेमी पुरस्कार, तसेच यवतमाळ येथे झालेल्या राज्यस्तरीय शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तुळजाभवानी माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट व्हॉलीबॉल संघ हा पुरस्कार देण्यात आला आहे. यावेळी सई तेजस निंबाळकर, वैष्णवी जाधव, भक्ती पवार यांनी शिवगर्जना दिली. तसेच पृथ्वीराज शिंदे, अथर्व शिंदे, कार्तिकी शिंदे, दुर्वा लोंढे, आयुष गायकवाड, विराज पवार, सई लोंढे, सात्विक जाधव, ऋतुजा पवार, श्रेया पवार, जान्हवी पवार, अमोल महाडिक, अथर्व पवार, शौर्य हवालदार, यश पवार, अशरफ काझी यांनी भाषणातून शिवरायांचा इतिहास, शौर्य, पराक्रम याबाबत आपले विचार व्यक्त केल्याने सर्वांना सन्मान चिन्ह देण्यात आले. यावेळी सौ सुरजा बोबडे, सरपंच टेंभुर्णी ग्रामपंचायत, प्रमोद कुठे, माजी सरपंच टेंभुर्णी, DB Gaikwad sir, Sanjay Kothari, Yogesh Bobde, Satish Nevase, Rahul Tipale, Jayant Kamble, Govind Pol, Pepash Patil, Dada Kolhe, Mahadev Kolhe, Somnath Mahadik, Sachin Hodade, ग्रामपंचायत सदस्य टेंभुर्णी, गणेश कांबळे व नरसिंह प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वजाळे सर यांनी केले. अतिशय उत्साहात व फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. AJ24 तास महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.